Hello, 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 hello. शाहीर समीर बाबन मेटकर, मुक्काम पोस्ट चिंचघर मेटकरवाडी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी या संपूर्ण संचाचा तुम्हा शाहीर, तुम्हा सर्वांना दुसऱ्या फेरीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. बघा हो, बुवानी सुंदर बारी केली, त्यात काय वाद नाही, बरोबर आहे ना? बुवांची सर्व गाणी उत्तम होती, पण शक्ती तुरा म्हटलं का शाहिराच्या डोक्यावर टोपी पाहिजे. आज मी बाई आहे, बाई असून डोक्यामध्ये टोपी परिधान केले, खाली बसा. पण बुवा, बुवा टोपी नाही, फेटा नाही, बुवा बोलकं, बुवा लाजिकं. बुवा, हे तुम्हाला मी वारंवार सांगतोय, डोक्यामध्ये टोपी किंवा फेटा असावा तरच तो शाहीर शोभतो बुवा. आणि आले आले बुवा बोललं की समीर बुवानी काय बरोबर बारी केली नाही, बोललं का नाही? मग मी बारी बरोबर केली नाही तर बुवा तुम्ही एवढं तापलो कशाला पहिल्या बारीमध्ये? बुवाना बारी चांगली झोंबलेली आहे आणि बुवा आले आलेच पहिलं माझ्यावर घसरलं. अहो, देवाची जरा आळवणी करा बुवा, असं नसतं, देवाची आळवणी करा, नंतर दुसऱ्या शाहिरावरती या. हा बुवा, खरंच वेळेचं खूप बंधन आहे म्हणून शॉर्टकटमध्ये बारी करतो. आणि बुवा बोलले, हा सामना खेडचा आणि दापोलीचा आहे. मी पहिल्या बारीमध्ये बोललो का तुम्हाला की हा खेडचा सामना, हा दापोलीचा सामना? बुवा, हा सामना आपल्या कोकणचा आहे बुवा. कोण दापोलीचा नाही, कोण खेडचा नाही, कोण मंडणगडचा नाही. आपण सगळे जमलो तर फक्त एक कोकणकर म्हणून. हा कोकणचा सन्मान जपायला बुवा आपण इथे जमलो बुवा. हे तुमचं वाक्य बुवा मला पटलेलं नाही. बुवानी सुंदर बारी केली, त्यात काय वाद नाही. आणि बघा, बुवानी गवळण पण छान गवळणीला उत्तर देणार बुवा काय बोलले की ही राधा नरतीबाज होती, नरतीबाज म्हणजे ही कलियुगातली की पुराण युगातली ते तुम्ही सांगायचे. बुवा बोले कोणत्या राधेला? आता सांगा तुम्ही मला. हा आजच्या कलियुगातला कान्हा जर दारू पिऊन येत असल, धिंगाणा करत असल, तर ही आजची राधा काय करणार? तिला सुद्धा पोटाचं साधन आहे की नाही? आणि स्वाभिमानी राधा बुवा तुमच्यासारखी या आताच्या कलियुगातल्या कानासारखी बुवा ही राधा आज स्वाभिमानी आहे बुवा, लक्षात असू द्या. आणि बुवा गवळणाची तुमच्या कटिंग आहे का? बुवा बोल ना, राधेला बदनाम केली, पण ह्या राधेला बदनाम करणारा कोण आहे? राधेला बदनाम करणारा पण हेच आहे पुरुष, त्याशिवाय राधा बदनाम नाहीये. म्हणून काय म्हणतोय बघा बुवा, गवळणची कटिंग आहे का? समीर बुवाची बुवा तुम्ही बोललात, बुवा कटिंग व्यवस्थित द्या बाबा, ऐका. अनयाची गवळण राधा, बुवा सूर ऐका माझ्या, तुम्ही बोला समीर बुवा सुरात गेलाय. अनयाची गवळण राधा, अरे हो हो मी साधी भोळी, अरे बदनाम करुणी मला तुम्ही केली तर माझी होळी, तू दिली असती साथ त्यावेळी मी बदनाम नसते वनमाळी. तू जर त्यावेळी साथ दिली असतीस तर आज मी बदनाम नसते काना. अनयाची गवळण राधा होती मी साधी भोळी, बदनाम करुणी मला तुम्ही केली तर माझी होळी. तू दिली असती साथ त्यावेळी मी बदनाम नसते वनमाळी. दिली असती साथ त्यावेळी मी बदनाम नसते वनमाळी.
दिली असती साथ त्यावेळी बदनाम झाले आज. दिली असती साथ त्यावेळी बदनाम झाले आज. दिली असती साथ त्यावेळी बदनाम झाले आज.
बुवा कटिंग तुमची पटवून का दीक्षा दिनेश खामकर यांच्याकडून 200 रुपयाचं, तसेच आनंद सखाराम टेमकर यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आहे. बघा लवकर लवकर एकच बघा. अरे श्रावण बाळ माझा जातो काशीला, बाळ जातो काशीला, है ना? घाणेकर बुवाची आठवण आली का नाही? हो, असा कसा भेटला बुवा माझ्या जोडीला भेटला, अहो माझ्या जोडीला. पहिल्यात बारीत याचा मी दूर काढिला, असा कसा भेटला बुवा माझ्या जोडीला भेटला, माझ्या जोडीला. पहिल्यात बारीत याचा दूर काढिला, असा कसा भेटला बुवा
पहिल्या बारीला दूर काढिला, असा कसा बुवा दूर काढिला, याचा दूर काढिला.
बुवा बोलले की दापोली समीर बुवा, बघा बुवा पदाची कटिंग आहे का? भरल्या सभेत आज सभेत समीर बुवा नडला. बुवा भरल्या सभेत अवय सभेत तुला समीर बुवा नडला. हा खेडवाला, हा खेडवाला या दापोलीला भारी पडला, हा खेडवाला या दापोलीला भारी पडला,
हा खेडवाला दापोलीला भारी पडला, हा खेडवाला दापोलीला भारी पडला.
रसिको श्रिया मेटकर 200 रुपयाचा जीपे आलेले. अजून 5 मिनिटं आहेत आपल्याकडे. बघा बुवांच्या प्रश्नाचं उत्तर आपल्याकडे नाही. बुवा जेव्हा आपली गाठभेट होईल तेव्हा तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा नक्की प्रयत्न करू. पहिला नेसला हा बाईचं लुगडं, बघा नारदाची कथा आहे. पहिला नेसला हा बाईचं लुगडं, आता बांधून आलाय डोक्याला पगड, नको मारू तू रे दगड, नाहीतर चार चौघात बुवा, काय नाहीतर चार चौघात बुवा तुला करीन मी उघड, चार चौघात बुवा तुला करीन मग उघड.
नाहीतर चार चौघात बुवा तुला करीन रे उघड. एक चार चौघात बुवा तुला करीन रे उघड.
या चार चौघात बुवा तुला करीन मी उघड. या चार चौघात बुवा तुला करीन मी उघड.
एक चार चौघात बुवा तुला करीन रे उघड. एक चार चौघात बुवा तुला करीन रे उघड.
रसिकाहो, खरंच जय हनुमान क्रीडा मंडळ चिंचघर मेटकरवाले आम्हाला इथं संधी दिली, त्यासाठी एक फक्त कडवं त्यांच्याबद्दल बोलतो. महादेव मोठा जती नित्याची अर्धांगी पार्वती. बघा, अहो मंडळ असे हे छान, अहो साऱ्या तालुक्यात मान. चिंचघर गावाची ती शान, क्रीडा मंडळ जय हनुमान. चिंचघर गावाची ती शान, क्रीडा मंडळ जय हनुमान.
चिंचघर गावाची शान क्रीडा मंडळ हनुमान. चिंचघर गावाची शान क्रीडा मंडळ हनुमान.
गावाची ती शान,
क्रीडा मंडळ हनुमान.
चिंचघर गावाची ती शान, क्रीडा मंडळ जय हनुमान.
चिंचघर गावाची शान क्रीडा मंडळ हनुमान. चिंचघर गावाची शान क्रीडा मंडळ हनुमान.
धन्यवाद रसिक हो, वेळे अभावी हा कार्यक्रमाची आटोपता घेतो आणि बुवांचा आणि माझा कार्यक्रम पुढच्या महिन्यामध्ये आहे, त्याची तारीख तुम्हाला लवकरच कळवली जाईल. बुवा इथे थांबतो आणि तुम्हाला तुमच्या दुसऱ्या वर्षाची शुभेच्छा देतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ए बाजूला ए.
Hello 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 hello.
वेळेअभावी बुवा विनंती करून 5 मिनिटं दिलेली आहेत. 5 मिनिटात बुवांचा समाचार घेतो. थोडक्यात थोडक्यात बुवा घेतो. लक्ष असावं, बुवा म्हणून गेलेले आहेत की बुवांच्या डोक्यावर टोपी पाहिजे. बुवा टोपी घालायला पण तेवढं मोठे पण लागतो आणि मी तेवढं मोठं नाही आहे बुवा टोपी घालायला. तुम्ही टोपी घातलात, तुम्ही म्हणून गेलात की हा सामना खेड आणि दापोलीचा असं म्हणायला नाही पाहिजे. पण बुवा खरी ओळख वाडीची नसते, तालुक्याचीच होते. बुवा कुठला तर खेडचा, बुवा कुठला तर दापोलीचा, बरोबर की नाही मंडळी? म्हणून हा सामना खेड आणि दापोलीचा. बुवा तुम्ही तुमच्या वस्तादांकडनं शिकून घ्या हे. आणि दुसरं म्हणायचं आहे, बुवा म्हणाले की राधेला कानाने डाग लावला, पण माझी गवळण तशी नव्हती, माझी राधा तशी नव्हती, मला माझी राधी कशी होती ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि जे कान्हा इथे दारू पिऊन जे कार्यक्रम करतात बुवा, त्यांना तुम्ही बोलायला पाहिजे, बरोबर की नाही? बुवाने विषय घेतला की कान्हा दारू पिऊन गाणी गातो, ते कोण गातात कान्हा ते तुम्ही त्यांना सांगायला पाहिजे. दुसरा थोडक्यात विषय बुवांचा देणार आहे. बुवानी सुंदर अशी आमचे घाणेकर माऊलींचा गाणं गायलेलं आहे. श्रावण बाळ माझा जातो काशीला, बाळ जातो काशीला, माय पित्याची कावड घेऊन खांद्याला, अशी सूर ताल असतो बुवा. म्हणून म्हणालो तुम्हाला पहिले लयीत या, त्याच्यानंतर म्हणा. बुवानी विषय गाणं गायला होता. असा कसा बुवा माझ्या भेटला जोडीला, बुवा भेटला जोडीला, पहिल्याच बारीत याचा धूर काढिला. आता धूर कुणाचा निघाला हा सर्वांनी बघितलेला आहे. पहिल्याच बारीत समीर बुवाने पहिलीच बारी नरम केलेली आहे आणि माझे लोखंडे बुवाने म्हणतात धूर काढला. बुवाने काय बारी केली तुम्हाला माहितीच आहे, म्हणून बुवाना तो काट देतोय बघा. उगाच बुवा जाऊ नको माझ्या वाटेला, बुवा माझ्या वाटेला, ज्ञानाचा तुझा मटका इथं फुटला.
नको माझ्या वाटेला बुवा माझ्या वाटेला, जाऊ नको माझ्या वाटेला बुवा माझ्या वाटेला.
बुवाने दुसरा विषय दिलेला आहे, अज्ञानाचा निर्मल झरा. ह्या चालीवर बुवाने विषय दिलेला आहे की नाहीतर चार चौकात बुवा तुला करेन मी उघडा. अरे बुवा, नितीन बुवा म्हणतात मला, चार चौकात उघडा करायचा सोड बुवा, तुझा शब्द कसे आहेत बघ, आता मी तुला काट देतोय. अरे दापोलीवाला रे तगडा, अरे काय करशील तू मला रे उघडा.
बुवा तुला तर जमणार ना, भारी पडेल हा झगडा, अरे भारी पडेल हा झगडा, एक खेडच्या ये दगडा, भारी पडेल हा झगडा, एक खेडच्या हे दगडा,
भारी पडेल हा झगडा, अरे भारी पडेल हा झगडा,
भारी पडेल हा झगडा, एक खेडच्या ये दगडा, भारी पडेल हा झगडा, एक समीर ये दगडा,
भारी पडेल हा झगडा, ऐक समीर हे दगडा, भारी पडेल हा झगडा, ऐक समीर हे दगडा.
वेळेअभावी आरतीला सुरुवात करतोय, कारण बरेचसे विषय आणलेले होते, पण जाऊ दे, आरती घेतोय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. समीर बुवा आरतीला या, खताज बुवा या. उपेक्षु नको गुणवंतानंदा, उपेक्षु नको गुणवंतानंदा, रघुनायका मागणे येची आता. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.